नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे एक जाहिरात आलेली आहे, ती चंद्रकांत वसंतदादा पाटील महाविद्यालय, सातारा रोड येथील आहे. तर खालील विषयासाठी शिक्षक पदभरती आहे त्यांच्यामध्ये. पहिला विषय इंग्रजी, शिक्षण आहे M.A. B.Ed., अर्धवेळ शिक्षक अशी नियुक्तीचा प्रकार आहे. मराठी आहे, त्याला पण M.A. B.Ed., अर्धवेळ शिक्षक. गणितला पण M.Sc. B.Ed., अर्धवेळ शिक्षक. इतिहासला M.A. B.Ed. तासिका तत्वावर नेमणूक आहे. भूगोलला पण M.A., M.Sc., B.Ed. तासिका तत्वावर नेमणूक करणे आहे. इच्छुकांनी या नंबरवरती फोन करायचा आहे किंवा संपर्क करायचा आहे. मुलाखत 23/6/25 रोजी आहे. 27/6/25पर्यंत तुम्ही कधीही मुलाखत देऊ शकता. 11 ते 3 वेळेत येऊन जायचं आहे कागदपत्रासह त्या कॉलेजवरती. तर मित्रांनो, बघा, जाहिरात चांगल्या आहेत. शिक्षण असेल तर बसत असेल तर तुमचा बायोडाटा घेऊन तिथं जायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणत राहीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.